नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, सर्वप्रथम तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या डोक्यावर सदैव गजानन महाराजांचा हात राहो आणि गजानन बाबा नेहमीच तुमच्या सोबत राहो, हेच मी गजानन बाबांच्या चरणी प्रार्थना करते. तर हे सांगायचं होतं की बरेच जण आता मी हे जे शॉर्ट वगैरे टाकत आहे त्यात ही मूर्ती कोणी म्हणत आहे तुटलेली आहे, भंगलेली आहे, तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर ज्यांना कोमा कोणाला सविस्तर ह्या मूर्तीचा अनुभव ऐकायचा असेल तर माझे दोन तीन वर्षापूर्वीचे अनुभव म्हणजे पूर्ण व्हिडिओमध्ये बघा, तुम्ही चेक करा. माझ्या सुरुवातीचा दुसरा तिसरा अनुभवच मी बाबांनी मला फुलाचा प्रसाद दिला असा टायटल आहे त्या व्हिडिओचं. तो अनुभव पूर्ण वाचा, त्यामध्ये मी डिटेल्समध्ये या मूर्तीबद्दल सांगितलेलं आहे आणि बाबा कसे आलेले आहेत. आणि माझ्या पण मनात शंका होती ती बाबांनी स्वतः दूर केलेली आहे. तो पण अनुभव ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल, तर तो मी डिटेल्समध्ये पूर्ण शेअर केलेला आहे, तू तुम्ही नक्की ऐका. आणि मी आता माझा अनुभव पण मी एक सांगणार आहे तुम्हाला, तो आता सध्या मला आलेला आहे, पण तो मी दिवाळीनंतर तुम्हाला सांगते. सध्या आता घाई गडबडीत सांगणं होईल नाही होईल नाही सांगता येणार, पण तो पण अनुभव मी तुम्हाला सांगेल. आणि तो अनुभव असा आहे की तुमच्या डोळ्यात पाणी आणि बाबाविषयी मनात प्रेम खूप वाढणार आहे आणि श्रद्धा विश्वास पण कित्येक पटीने वाढेल तो अनुभव ऐकून. तर ज्यांना कोणाला ह्या मूर्तीचं म्हणजे आता पहिले जे जुने सबस्क्रायबर होते त्यांना सर्वांना माहिती असेल, त्या कारण मी तो अनुभव सांगितलेला आहे. आणि काही माझे सबस्क्रायबर असे आहेत की ते माझा प्रत्येक अनुभव ऐकतात, तर त्यांना माहितीच आहे. पण जे कोणी नवीन आहेत त्यांना माहिती नाही, म्हणून मग मी सांगत आहे की बाबांनी मला फुलाचा प्रसाद दिला असं टायटल आहे त्या व्हिडिओचं, तर तो नक्की ऐका तुम्ही. आणि त्यामध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे आणि माझे जुने अनुभव पण म्हणजे जे कोणी नवे आहेत त्यांनी एकदा नक्कीच ऐका, कारण ते अनुभव खूप खूप म्हणजे अंगावर काटा आणणारे आहेत. तर मी एवढंच तुम्हाला सांगेल ह्या मूर्तीबद्दल. आता माझ्या मनात तर काहीच नाही, पण ज्यांच्या कोणाच्या मनात आलं, हे मूर्ती नाहीच आहे, ते बाबा आहेत. खरं तर सांगायचं झालं तर ते बाबा आहेत माझे. तुम्ही बघा, कसे दिसत आहेत बघा. आणि खूप सबस्क्रायबरचा तर मी सुरुवातीला ही मूर्ती म्हणजे हे बाबा ठेवूनच मी व्हिडिओ बनवायचे ना, तर ताई आम्हाला एकदा तरी या बाबांचं दर्शन घ्यायचं आहे, आम्हाला प्रत्यक्षात पाहायचं आहे. खूपच तेजस्वी आहेत आणि ते असं वाटतं की आता आपल्याला बोलतील हे बाबा. तुम्ही बघा, डोळे बघा, असं वाटतं की आता बाबा आपल्याला बोलतील, इतकं म्हणजे असे समोर बसले असं वाटतं मला तरी. आता बघण्याचा दृष्टिकोन असतो, ज्याची जशी श्रद्धा तसं त्याला दिसतं. तर हे असे बाबा आहेत माझे. आणि मी आता हे तुम्हाला परत सांगल वाटल्यास अजून त्या मूर्तीबद्दल, पण तो अनुभव तुम्ही ऐका, नक्की ऐका आणि माझे जुने अनुभव एकदा नक्की चेक करा. तर आणि ते पूर्ण ऐका ते, कारण जेवढे माझ्याकडे होते तेच जास्त म्हणजे खूप चमत्कारिक आहेत ते मी सुरुवातीला सांगितलेले आहेत. त्यानंतर चमत्कार तर घडले पण एवढे नाही घडले. खरं मी सांगते, तेव्हा जे मी तुम्हाला सुरुवातीला अनुभव सांगितलेले आहेत तेच खूप खूप चमत्कारिक आहेत, अविश्वसनीय आहेत. म्हणजे ते इतकं म्हणजे साक्षात दर्शन घेऊन गेले दिलेले आहेत. आणि पाडव्याचा पण अनुभव तुम्ही नक्की ऐका. गण गण गणात बोते. आणखीन तुमच्या मनात काही शंका असतील तर मला विचारत जा, मी असं तुमचा शंका दूर करत जाईल, तुमच्या मनात आलेले प्रश्न नक्कीच दूर करत जाईल. तर गणगण गणात बोते गजानन महाराज की जय.